ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवद्गीताभ्यासः प्रथमोऽध्यायः अर्जुन विषाद योगः. अर्जुनाने दिलेली युद्ध न करण्याची कारणे भाग चौथा, श्लोक आहे चव्वेचाळीस ते सत्तेचाळीस. श्लोक चव्वेचाळीसावा. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम. पदच्छेदः. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके अनियतं नरके अनियतम आणि नरके नियतम असे दोन पाठभेद इथं दिसून येतात. वासः भवती इति अनुशुश्रुम. इथे संधी नरके नियतम वासो भवतीत्यनुशुश्रुम या संपूर्ण चरणामध्ये आहे. नरके अनियतम वासः भवती इति अनुशुश्रुम. शब्दार्थः व्याकरणं च. उत्सन्न कुलधर्माणाम मूळ शब्द उत्सन्न कुलधर्म पुल्लिंगी षष्ठी बहुवचन. उत्सन्नाः कुलधर्माः येषां ते बहुव्रीही समास. ज्यांचे कुलधर्म उत्सन्न केलेले नष्ट झालेले आहेत असे ते. आणि कुलधर्माः कुलस्य धर्माः षष्ठी तत्पुरुष कुळाचे धर्म. उत्सन्नाः उदधिक सदसीद त्याचं कर्तरी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषणे पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. उद अधिक सदसीद म्हणजे नष्ट झालेले असणे, नष्ट होणे. मनुष्याणाम मनुष्य पुल्लिंगी षष्ठी बहुवचन. जनार्दन पुल्लिंगी संबोधन एक वचन. जनान अर्दती इति किंवा जनान अर्दयती इति जनार्दन. याची व्युत्पत्ती आपण मागं बघितली आहे. नरके नरक पुल्लिंगी सप्तमी एक वचन नरकामध्ये. अनियतम अनियत विशेषण अनिश्चित. न नियतम अनियतम नय तत्पुरुष अनिश्चित कालावधीसाठी. नियत नियधिक यम पहिला गण परस्मैपद बांधणे निरोध करणे याचा कर्तरी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषण आहे. वासहा वास पुल्लिंगी प्रथमा एक वचन. इथं वास म्हणजे निवास. भवती भूभव पहिला गण परस्मैपद वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन. इति अव्यये असं. अनुशुश्रुम अनु अधिक श्रु पाचवा गण परस्मैपद परोक्ष भूतकाळ प्रथम पुरुष बहुवचन. अनु अधिक श्रु म्हणजे ऐकणे. आता याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे?
भवती आणि अनुशुश्रुम अशी दोन क्रियापद आहेत. भवती क्रियापदाचा कर्ता आहे वासहा भवती, निवास घडतो, निवास होतो. कुठं? नरके, नरकामध्ये निवास होतो. अनियतम म्हणजे अनिश्चित कालावधीसाठी नरकामध्ये राहावं लागतं. इति अनुशुश्रुम हे परोक्ष भूतकाळ प्रथम पुरुष बहुवचने, अर्थातच त्याच्याकरता वयम हा आहे. वयम अनुशुश्रुम, आम्ही ऐकत आलो आहोत काय की त्याचा नियत अनिश्चित कालावधीसाठी नरकामध्ये निवास घडतो. आता कोणाचा? ते वरच्या पूर्वार्धामध्ये दिलेले उत्सन्न कुलधर्माणाम मनुष्याणाम वासः नरके अनियतम भवती. हे जनार्दन, हे श्रीकृष्ण, उत्सन्न कुलधर्माणाम मनुष्याणाम वासः, ज्यांचे कुलधर्म नष्ट झालेले आहेत अशा मनुष्यांचा निवास अनियतम नरके भवती, अनिश्चित कालावधीसाठी नरकामध्ये घडतो. इति अनुशुश्रुम असं आम्ही ऐकत आलो आहोत. अन्वय आणि अर्थ एकदा बघूया. हे जनार्दन, उत्सन्न कुलधर्माणाम मनुष्याणाम अनियतम नरके वासः भवती इति अनुशुश्रुम. हे जनार्दना, ज्या मनुष्यांचे कुलधर्म नष्ट झालेले आहेत त्यांचा अनिश्चित कालावधीसाठी नरकामध्ये वास होतो असं आम्ही ऐकलं आहे. येथे दोन पाठभेद आहेत, नरके अनियतम आणि नरके नियतम. पूर्वी संस्कृतच्या पोथ्या ज्या लिहिल्या जात असत त्या दोन शब्दांमध्ये अंतर सोडलं जात नसे. त्यामुळे काही जणांनी नरके नियतम मध्ये एक अवग्रह चिन्ह मानून नरके अनियतम असा संधी मानलेला आहे, तर काहींनी नरके नियतम हे दोन वेगवेगळे शब्द मानलेले आहेत. त्यामुळे नरके नियतम वासः किंवा नरके अनियतम वासः अशी दोन वाक्य याच्यामधून तयार होतात. नरके नियतम वासः म्हटलं तर नरकामध्ये वास निश्चित असतो, आणि नरके अनियतम वासः असं म्हटलं तर नरकातील वास हा अनिश्चित काळाकरता असतो. असे दोन प्रकारचे अर्थ याच्यामधून संभवतात. सारांश एकच आहे की नरकामध्ये राहायला लागतं. श्लोक पंचेचाळीसावा. अहो बत महत् पापम कर्तुं व्यवसिता वयम यद्राज्य सुखलोभेन हंतुं स्वजनमुद्यताः. पदच्छेदः. अहो बत महत् पापम कर्तुं व्यवसिताः वयम यत् राज्यसुखलोभेन हंतुं स्वजनम उद्यताः. इथं संधी कुठली आलेत?
व्यवसिता वयम इथं व्यवसिताः वयम विसर्गाचा लोप झालाय. यद राज्य सुख लोभेन येथे यद आणि राज्य सुख लोभेन मागच्या व्यंजनाला पुढचं व्यंजन जोडून दिलंय. स्वजनम उद्यताः स्वजनम उद्यताः मागच्या म या व्यंजनात पुढचा स्वर मिसळलेला आहे. शब्दार्थ हा व्याकरणमच अहो संबोधने अव्यये, बत हे अव्यये, खेद, दया, संतोष इत्यादी विविध अर्थाने वापरलं जातं. महत महत नपुसकलिंगी द्वितीया एक वचन, प्रथमा द्वितीया एक वचन, इथं द्वितीया एक वचन. पापम नपुसकलिंगी द्वितीया एक वचन. कर्तुम क्रू आठवा गण उभयपद हेत्वर्थक धातुसाधित तुमंतव्ये. व्यवसिताः वि अधिक अव अधिक सो चौथा गण परस्मैपद ठरवणे निश्चित करणे. कर्तरी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. वयम अस्मत् सर्वनाम सर्वलिंगी समान प्रथमा बहुवचन. यत यद सर्वनाम नपुसकलिंगी प्रथमा एक वचन. राज्य सुखलोभेन राज्य सुख लोभ पुल्लिंगी तृतीया एक वचन. हा सामासिक शब्द आहे. राज्य, सुख आणि लोभ तीन शब्द एकत्र येऊन समास बनला. राज्यस्य सुखम षष्ठी तत्पुरुष राज्याचं सुख, सुखस्य लोभ षष्ठी तत्पुरुष सुखाचा लोभ, किंवा राज्यम च सुखम च इतरेतर द्वंद्व आणि राज्य सुखयोः लोभः राज्याचा आणि सुखाचा लोभ. षष्ठी तत्पुरुष. हंतुम हन दुसरा गण परस्मैपद हेत्वर्थक धातू साधित तुमंतव्य ठार मारण्यासाठी. स्वजनम स्वजन पुल्लिंगी द्वितीया एक वचन. स्वस्य जनः स्वजनः षष्ठी तत्पुरुष स्वतःचा माणूस बांधव. उद्यताः उद अधिक यम पहिला गण परस्मैपद उद्युक्त होणे प्रयत्न करणे कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. याच्यामध्ये क्रियापद व्यवसिताः हे धातुसाधित विशेषण आहे, ते क्रियापदासारखं आलेलं आहे. अहो बत महत् पापम कर्तुम व्यवसिताः वयम वयम महत् पापम कर्तुम व्यवसिताः आम्ही मोठं पाप करायचं हे ठरवलेलं आहे. पुण्याच्या ऐवजी आम्ही मोठं पापच करायचं ठरवलं आहे. कशामुळं? यद राज्य सुखलोभेन राज्याच्या आणि सुखाच्या लोभानं आम्ही हंतुम स्वजनमुद्यताः स्वजनांना ठार मारण्यास उद्युक्त झालो आहोत. हे मोठं पापच आम्ही करण्यास धजावलेलो आहोत. अन्वय आणि अर्थ बघूया. अहो बत वयम यत राज्य सुखलोभेन स्वजनम हंतुम उद्यताः तत् महत् पापम कर्तुम.
व्यवसिताः. अहो, उलट ज्या अर्थी आम्ही राज्यसुखाच्या लोभाने स्वजनांना ठार मारण्यास उद्युक्त झालो आहोत त्या अर्थी खरोखर मोठं थोरलं पाप करण्यास आम्ही तयार झालो आहोत. श्लोक सेहेचाळीसावा. यदि माम प्रतिकारम शस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत्. पदच्छेदः. यदि माम अप्रतिकारम अशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्राः रणे हन्युः तत् मे क्षेमतरं भवेत्. माम प्रतिकारम शस्त्रम इथं एक संधी आहे. माम अप्रतिकारम अशस्त्रम, धार्तराष्ट्रारणे विसर्गाचा लोप झालाय, धार्तराष्ट्राः रणे, आणि हन्युस्तन्मे हन्युः तत् मे असे तीन संधी इथं आलेली आहेत. शब्दार्थ हा व्याकरणमच. यदि अव्यये अर्थ आहे जर, माम अस्मत् सर्वनाम द्वितीय एक वचन मला, अप्रतिकारम अप्रतिकार पुल्लिंगी द्वितीय एक वचन सामासिक शब्द आहे. अविद्यमानः प्रतिकारः यस्मिन तम नय बहुव्रीहि. अशस्त्रम अशस्त्र द्वितीय एक वचन हाही समासे नय बहुव्रीही. न विद्यते शस्त्रम यस्य सहा ज्याच्याकडे शस्त्र नाही असा तो. शस्त्रपाणयः शस्त्रपाणी पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. शस्त्र आणि पाणी दोन शब्द एकत्र येऊन समास बनला आहे. शस्त्र म्हणजे शस्त्र, पाणी म्हणजे हात. शस्त्रम पाणौ यस्य सहा बहुव्रीही समास. ज्याच्या हातात शस्त्र आहे तो शस्त्रपाणी. धार्तराष्ट्राः धार्तराष्ट्र पुल्लिंगी प्रथमा बहुवचन अर्थ आहे कौरव. रणे रण पुल्लिंगी सप्तमी एक वचन युद्धामध्ये. हन्युहु हन दुसरा गण परस्मैपद विद्यर्थ तृतीय पुरुष बहुवचन ठार मारणे. तत् तत्सर्वनाम नपुसकलिंगी प्रथमा एक वचन. मे अस्मत् सर्वनाम षष्ठी एक वचन माझ्यासाठी. क्षेमतरम क्षेमतर विशेषण नपुसकलिंगी प्रथमा एक वचन. क्षेम या विशेषणाचा तरवाचकाचा नपुसकलिंगी प्रथमा एक वचन अधिक चांगलं. भवेत भूभव विद्यर्थ तृतीय पुरुष एक वचन. याच्यामध्ये क्रियापद कुठली आली आहेत? हन्युहु आणि भवेत. तन्मे क्षेमतरम भवेत, तत् मे क्षेमतरम भवेत. तत् म्हणजे ती गोष्ट, मे म्हणजे माझ्यासाठी अधिक चांगली होईल. ती गोष्ट माझ्यासाठी अधिक चांगली होईल. कुठली? ती वरती सांगितलेली आहे. यदि माम अप्रतिकारम अशस्त्रम शस्त्रपाणयः धार्तराष्ट्राः रणे हन्युः तन्मे क्षेमतरम भवेत. हन्युः या क्रियापदाचा कर्ता आहे धार्तराष्ट्राः. धार्तराष्ट्राः रणे हन्युः, धार्तराष्ट्र म्हणजे कौरव रणामध्ये ठार मारतील. धार्तराष्ट्र कसे त्याचे विशेषण आहे शस्त्रपाणयः, ज्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे असे हे कौरव जर रणामध्ये ठार मारतील कुणाला? माम, मला. मी कसा? अप्रतिकारम अशस्त्रम ही मामची विशेषण आहे. अशस्त्र म्हणजे त्यांना शस्त्र टाकून दिलेले आहे खाली देणारे तो, तेव्हा निशस्त्र अशा आणि प्रतिकार न करणाऱ्या अशा मला जरी कौरवांनी रणामध्ये ठार मारलं तरी तन्मे क्षेमतरम भवे, तरी ते माझ्यासाठी चांगलं होईल, कारण मी ठार मारलं तर मला स्वजनवधाचं पाप लागेल. अन्वय बघूया पुन्हा एकदा. यदि अप्रतिकारम अशस्त्रम माम शस्त्रपाणयः धार्तराष्ट्राः रणे हन्युः तत् मे क्षेमतरम भवेत. जर प्रतिकार न करणाऱ्या आणि निशस्त्र अशा मला हातात शस्त्रे धारण करणारे कौरव रणामध्ये ठार मारतील तर माझं अधिक कल्याण होईल. आता इथं अर्जुनानं कोणती कारणं सांगितली? कुलधर्म नष्ट झाल्यामुळे संपूर्ण कुलाला अनिश्चित कालावधीसाठी नरकात राहावं लागतं. राजसुखाच्या लोभाने आम्ही मोठे पाप करण्यास उद्युक्त झालो आहोत, तेव्हा मी युद्ध करणार नाही. कौरवांनी मला ठार मारलं तरी चालेल, तेच माझ्यासाठी अधिक कल्याणकारक असेल. श्लोक सत्तेचाळीसावा. संजय उवाच एवमुक्त्वार्जुनः संख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोक संविघ्न मानसः. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमोऽध्यायः. पदच्छेदः. संजयः उवाच एवम् उक्त्वा अर्जुनः संख्ये रथोपस्थे उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्न मानसः. ह्याच्यामध्ये संधी कुठे आहे? एवम उक्त्वा अर्जुनः, एवम उक्त्वा अर्जुनः आणि रथोपस्थे उपाविशत हा एक संधी. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. संजय हा संजय पुल्लिंगी प्रथमा एक वचन, उवाच वच दुसरा गण परस्मैपद परोक्ष भूतकाळ तृतीय पुरुष एक वचन. संजय म्हणाला एवम अशा प्रकारे, उक्त्वा वच दुसरा गण परस्मैपद किंवा ब्रू दुसरा गण उभयपद पूर्वकालवाचक धातुसाधित पांतव्य.
बोलून. अर्जुन हा अर्जुन पुल्लिंगी प्रथमा एक वचन. संख्ये संख्य नपुसकलिंगी, संख्य म्हणजे युद्ध, सप्तमी एक वचन. रथोपस्थे रथोपस्थ पुल्लिंगी सप्तमी एक वचन. रथस्य उपस्थः रथाच्या उपस्थ भागी. उपस्थ म्हणजे निकटचा मधला भाग, सारथी बसण्याची जागा. उपाविशत उपाधिक विष सहावागण परस्मैपद म्हणजे बसणे, प्रथम भूतकाळ तृतीय पुरुष एक वचन. विसृज्य विअधिक सृज सहावागण परस्मैपद पूर्वकालवाचक धातू साधित ल्यबंत अव्यय टाकून. सशरम शरेण सह यथा स्यात् तथा सह बहुव्रीही बाणासह. चापम चाप नपुसकलिंगी द्वितीय एकवचन धनुष्य. शोक संविघ्न मानसः शोक संविघ्न मानस पुल्लिंगी प्रथमा एकवचन. हा सामासिक शब्द आहे. शोक संविघ्न मानस असे तीन शब्द एकत्र येऊन समास बनला. शोकेन संविघ्नम शोक संविघ्नम, शोकाने युक्त तृतीय तत्पुरुष. आणि शोक संविघ्नम मानसम यस्य सहा, ज्याचं मन शोकानं युक्त आहे असा तो. आता मानस शब्द नपुसकलिंगी असला तरी समासामध्ये समास बनून तो अर्जुनाचं विशेषण म्हणून समास आलेला आहे, त्यामुळं समास पुल्लिंगी आहे. संविघ्नम सम अधिक विज, सहावा गण आत्मनेपद किंवा सातवा गण परस्मैपद, घाबरणे किंवा दुःख करणे, कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण नपुसकलिंगी प्रथमा एक वचन. ह्याच्यात क्रियापद कुठलं आहे? एकच क्रियापद आहे, उपाविशत. उपाविशत क्रियापदाचा कर्ता आहे अर्जुन. अर्जुन एवं उक्त्वा उपाविशत असं बोलून अर्जुन बसला. कुठं बसला? रथोपस्थे, रथाच्या मध्यभागी. संख्ये म्हणजे युद्धामध्ये. युद्धामध्ये असं बोलून रणा रणामध्ये असं बोलून अर्जुन रथाच्या मध्यभागी बसला. कसा बसला? विसृज्य सशरम चापम. चापमचं विशेषण आहे सशरम. चापम विसृज्य धनुष्य टाकून, कसं? सशरम बाणासह धनुष्य टाकून. शोक संविघ्न मानसः अर्जुनः, शोकानं ज्याचं मन व्याकुळ झालेलं आहे असा अर्जुन रथाच्या मध्यभागी बसला. पुन्हा एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. संजय उवाच संख्ये एव मुक्त्वा शोक संविघ्न मानसः अर्जुनः सशरम चापम विसृज्य रथोपस्थे उपाविशत. संजय म्हणाला, रणामध्ये याप्रमाणे बोलून शोकाने ज्याचे चित्त व्यापलेले आहे असा अर्जुन धनुष्य आणि बाण टाकून रथाच्या मागच्या भागाजवळ बसला किंवा रथाच्या मध्यभागी बसला.
इथं श्रीमद भगवद्गीतेमधील अर्जुन विषाद योग नावाचा पहिला अध्याय समाप्त झाला. आता आपण पुढच्या दोन तीन भागामध्ये या अध्यायाचं समालोचन पाहूया. हरिओम तत्सत.